महानगरपालिका कामगार संघटना संघर्ष समितीच्या वतीने भायखळा येथील अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. श्री अशोक जाधव, श्री वामन कविस्कर, म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबई, तसेच श्री बाबा कदम, श्री सत्यवान जावकर, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना मुंबई, तसेच शेषराव राठोड, श्री संजीवन पवार, मुंबई म्युनिसिपल कामगार संघ, तसेच श्री शशांक राव, श्री रमाकांत बने, दी म्युनिसिपल युनियन, तसेच दीपक भालेराव, श्री मिलिंद रानडे, कचरा वाहतूक श्रमिक संघ या ठिकाणी उपस्थित होते. तसेच या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आमचे उपाध्यक्ष साहेबांच्या सभाने आमच्या इथं माहिती दिली आहे की माननीय महापालिका आयुक्त भूषण गगराणी साहेब आपल्या मोर्चाला इथं येत आहेत.
या मेळाव्याच्या कार्यक्रमाला बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त गगराणी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते.
ठरवलं तरी सुद्धा बघा सगळ्या बाजूने घेराबंदी झालेली आहे. इकडे माणसं आहेत, तिकडे पण स्टेजवर माणसं आहेत, तेव्हा कुठे जात नाही, कुठे तर नाहीच नाही. हा, आता काल डेप्युटी कमिशनरांच्या बरोबर मीटिंग झाली, त्यांना एक पहिला प्रश्न विचारला होता. त्यांनी असं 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 सगळं सांगण्याचं, जे आज कमिशनर साहेब बोलले ना, मुंबई शहर चकाचक ठकाठक, सुंदर मुंबई, स्वच्छ मुंबई, हरित मुंबई, आम्ही शाळेत असल्यापासून ऐकतोय, ते सगळं सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना एक प्रश्न पहिला विचारला की भारतीय संविधानाप्रमाणे जे कायदे निर्माण झालेले आहेत त्यामध्ये हे काम जे आहे एम एलचं सफाई खात्यातलं, हे काम कायमस्वरूपी आहे. ते काय आठ दिवसातनं दहा दिवसातनं एकदा कचरा उचलून चालेल का?
हे काम तुमची जबाबदारी आहे. पालिकेची जी स्थापना झालेली आहे ती साफसफाई करण्याकरता झालेली आहे, तेव्हा हे तुमचं स्टॅच्युटरी ड्युटी आहे. तेव्हा जे काम स्टॅच्युटरी ड्युटी आहे आणि कायमस्वरूपी आहे ते कायद्याप्रमाणे कंत्राटावर देता येतं का, हो किंवा नाही याचं उत्तर द्या. मीटिंगला कोण होते? अरे तुम्हाला माहिती आहे, पण ते समोर कोण होते ते ऐका तर खरं. डीएमसी होते, चीफ इंजिनियर होते, डेप्युटी चीफ इंजिनियर होते, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, लॉ ऑफिसर होते, लेबर ऑफिसर होते, अशी सगळी फौज बसलेली होती. आणि मग हा प्रश्न विचारल्यानंतर बोला, कोण बिचारा बोलायला तयार नाही. त्या एक वकील बाई बीएमसीच्या होत्या, त्या काय बोलल्या ते ह्यांच्यापैकी कोणाला समजलं असलं तर विचारा, मला तर काय कळलं नाही. म्हणजे प्रश्नाचं उत्तर द्यायचं सोडून बाकी सगळं बोलल्या. मग पुढचा प्रश्न घ्यायला लागले, तेव्हा आपल्या संघर्ष समितीने सांगितलं पुढचा प्रश्न नाही, एक नंबरच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर नंतरच पुढे जाणार. मग ते म्हणले की तुम्ही जे सोळा प्रश्न दिलेले आहेत त्यांची आम्ही लेखी उत्तर देतो. त्यांना जाताना पुन्हा सांगितलं, तो एक सिनेमा होता ना, त्याच्यामध्ये तो प्रश्न विचारतो, मारुती कांबळेच्या खुनाचं काय झालं. तसं आम्ही जाताना त्यांना पहिलं विचारलं की एक नंबरच्या प्रश्नाचं काय झालं, हे कायद्याने देता येतं का, तर त्याचं उत्तर आहे देता येत नाही. आणि याचं प्रूफ तुम्हाला देतो. आम्ही कचरा वाहतूक श्रमिक संघ ही जी युनियन एकोणीसशे सत्त्याण्णव साली काढली ती कोणाची काढली? कंत्राटी सफाई कामगारांची काढली, एम एल वरच्या, तेव्हा त्यांना डेब्रीज म्हणायचे. बीएमसीने आतापर्यंत किती बदमाशा केल्या आहेत, तर कचरा उचलून नेणं ही बीएमसीची जबाबदारी आहे, म्हणून त्याच्यातनं पळवाट काढण्याकरता कचऱ्याला नाव डेब्रीज दिलं. पण डेब्रीजची व्याख्या केली, त्याच्यामध्ये कचरा, गाईचं शेण, रस्त्यावरचे गुघाण हे सगळं दिलं, म्हणजे डेब्रीज नाव दिलं. त्याच्यानंतर हैदराबाद पॅटर्न आणला, त्याच्यात बदमाशी काय की कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टर म्हणायचं नाही, एनजीओ म्हणायचं, कामगाराला कामगार म्हणायचं नाही, कंत्राटी कामगार पण म्हणायचं नाही, त्याला व्हॉलेंटियर म्हणायचं, स्वयंसेवक म्हणायचं. मी इथे असलेल्या कामगारांना विचारू इच्छितो की तुम्ही स्वयंसेवा करण्याकरता आला होता का नोकरी करता आला होता?
त्याच्यानंतर त्यांना जो पगार मिळणार त्या पगाराला पगार म्हणायचं नाही, त्यांना मानधन म्हणायचं. एका कॉन्ट्रॅक्टरकडे वीस कामगार दिले तर सगळे कामगार कायदे लागू होतात, म्हणून एका कॉन्ट्रॅक्टरकडे अठरा कामगार असे चारशे कॉन्ट्रॅक्टर ठेवले. म्हणजे प्रत्येक ठिकाणी या कामगारांचा अधिकार मोडून काढायचा. आम्ही कोर्टात गेल्यानंतर बीएमसी काय म्हणली, कामगार कायदे आहेत पण ते कामगारांच्यासाठी आहेत. हे कामगार कुठे आहेत? हे व्हॉलेंटियर आहेत. म्हणजे आम्हाला पहिल्यांदा झगडा करावा लागला तो आम्ही कामगार का व्हॉलेंटियर, असा झगडा अठ्ठावीस वर्ष केल्यानंतर आज सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की यांची जी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आहे ती श्याम आणि बोगस आहे आणि म्हणून या कामगारांना परमनन्सी सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे. तेव्हा याच्यापेक्षा वेगळं उत्तर नको. आम्ही जो एक नंबरचा प्रश्न विचारलाय त्याचं त्यांनी लेखी उत्तर द्यावं, कारण आम्ही तिन्ही संघटनांनी संपाची नोटीस दिलेली आहे, कोर्टामध्ये जायची तयारी ठेवलेली आहे. याचं उत्तर काहीही दिलं तरी बीएमसी लफड्यामध्ये अडकणार. कंत्राटावरती हे काम द्यायला अलाउड आहे असं म्हटलं तर न्यायालय थोपटवणार, अलाउड नाही म्हटलं तर मग द्यायचं कसं? तेव्हा या प्रश्नामध्ये आपण अडकवलेलं आहे. मगाशी जे कमिशनर इथे येऊन बोलून गेले त्यांच्यावर भरोसा ठेवणार ना तुम्ही? हा, कारण आज आपण परमनंट कामगार आणि कंत्राटी कामगार यांची एकजूट केलेली आहे, केलेली आहे ना? मग बोला, कायम कामगार कंत्राटी कामगारांच्या एकजुटीचा हात वर करू, कायम कामगार आणि कंत्राटी कामगारांच्या एकजुटीचा. आता वर केला हात पण ती मूठ पण आवळा. कायम कामगार कंत्राटी कामगारांच्या एकजुटीचा, संघर्ष समितीचा, हम सब कोण म्हणतो देणार नाही. मगाशी कमिशनर साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की कमिशनरांना त्यांनी काय गोष्टी सुनावल्या, ऐकवल्या, चांगलं केलं. तेव्हा आज आपण त्यांनी शेवटपर्यंत कंत्राटी कामगारांना सुद्धा देऊ हे सांगितलं नाही. मला एक प्रश्न त्यांना खरं विचारायचा, पुढच्या मीटिंगमध्ये विचारणार की तुम्ही ज्या नवीन गाड्या मागवल्या आहेत त्या इलेक्ट्रिकच्या आहेत, या कामगारांना इलेक्ट्रिकच्या गाड्यावर काम करता येणार नाही काय? मग कामगार का बदलायचे? कामगार का बदलायचे? तुम्ही इलेक्ट्रिक वरच्या आणा, सूर्यावर चालणाऱ्या आणा, नाही तर चंद्रावरच्या प्रकाशात चालणाऱ्या आणा. आम्ही त्या गाडीवर काम करायला तयार आहोत.
तुमच्या गाड्या जुन्या झाल्यात ना, नवीन चकाचक गा हा नवीन चकाचक गाड्या आणा, आम्हाला चकाचक ड्रेस द्या आणि आमच्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. साडेचार तास झाल्यानंतर चकाचक कॅन्टीन कुठे आहे? साडेचार तास झाल्यानंतर सगळे मुंबई चकाचक आणि आम्ही काय त्या कचऱ्याच्या गाडीवर जेवणार आहोत काय? मग आमचं चकाचक कॅन्टीन पाहिजे का नाही पाहिजे? साधं कॅन्टीन चालेल काय? आता आपण चकाचक झालो तेव्हा कॅन्टीन पण चार तारखेला सध्या चकाचक व्हायचंय. चार तारखेला एल वॉर्ड आणि एच ईस्टचे लोक आलेत का? पी साऊथचे आलेत का? त्या दिवशी जेवायला जायचंय आपल्या कॅन्टीन मध्ये, कारण साडे चार तासांनी जेवायला जाणं हा तुमचा अधिकार. आवाज बारीक झाला रे. जाणार काय जेवायला? बघूया आता. आणि त्या दिवशी पोलीस आले तर येऊ देत. पोलीस काय करणार? दुसऱ्या दिवशी सम्राटमध्ये हेडलाईन येईल की सफाई कामगार अशोक जाधवांनी शब्द सांगितला आपल्याला, बहुजन समाजातला तळागाळातला येणारा कामगार हा जेवायला आला आणि फडणवीसांच्या पोलिसांनी फटके मारून हाकलवला. काय होईल त्या विधिमंडळात? काय होईल? लेने के देने पड जाएंगे. आणि म्हणून एकच सांगतो, हे जे सफाई कामगार आहेत ना, हे मुंबईचं आरोग्य सेफ ठेवणारी आर्मी आहे. और आर्मी से पंगा नहीं लेने का, बरोबर आहे ना? आर्मी से पंगा. आणि हा त्यांनी पंगा ऑलरेडी घेतलाय. त्यांनी आज का नाही सांगितलं की आम्ही नवीन गाड्या आणतो, आम्हाला हे जे आता अठ्ठावीस हजार आहेत ते कमी पडतात, आज जेवढे म्हणून कंत्राटी कामगार आहेत त्या सगळ्यांना परमनंट करतो, का नाही बोलले? कारण जान तिथे अटकली आहे. आपण आता साडेचार हजार कामगारांच्या केसेस जिंकून परमनंट झाले. आमचा पटेकर बसलाय, त्याला आजच परमनन्सीचं लेटर मिळालंय. आजच एमएमयूने एमएमयूने केसेस घातल्या परमनन्सीसाठी. त्या केसेस उद्यापासून रोज कोर्टामध्ये चालणार आहेत. पाकपूक तिथे आहे, पाकपूक जी झाली आहे ती तिथे आहे. आणि म्हणून म्हणून आपल्याला त्यांनी जो भेद करायचा प्रयत्न केला आजच्या मीटिंग मध्ये, कायम कामगार आणि कंत्राटी कामगार याच्यात भेद करण्याचा प्रयत्न केला, आपण या भूलथापांना बळी पडता कामा नये. द्या ना सगळ्या कामगारांना परमनन्सी द्या. उद्या तुम्हाला जास्त कामगार लागले तर त्यांना पण परमनन्सी द्या.
आमची चकाचक गाडीवर, इलेक्ट्रिकच्या गाडीवर काम करायची तयारी आहे. पूर्वी ओपन गाड्यावरती काम केलेलं आहे या लोकांनी, ताडपत्री टाकलेल्या गाडीवर काम केलंय का नाही तुम्ही? अरे मग ताडपत्रीवरनं कॉम्पॅक्टरवर आलो, तर कॉम्पॅक्टरवरनं आता काय जो चकाचक इलेक्ट्रिक गाडी आहे त्याच्यावर काम करायला तयार आहात? तेव्हा हे टेंडर काय नवीन गाड्या आणायच्या तेवढ्या पुरतं राहू दे, पण कामगार नवीन येता कामा नये याला तुमची मान्यता आहे का? आणि म्हणून आठ तारखेला काय होतं ते बघूया. नऊ तारखेला ऑल इंडिया कामगार संघटनांनी एक बंदचा कॉल दिलेला आहे. हे मोदी सरकारने जे चार कामगार कायदे आणलेत की जे बिनकामाचे आहेत त्याच्या विरोधात ऑल इंडियाचा संप आहे. आज जर का यांनी आठ तारखेला आता सांगतायत आम्ही उघडणार आहोत, काय चोपडी उघडतात ती बघूया. आठ तारखेला यांनी चोपडी उघडली तर नऊ तारखेला सकाळी ऑल इंडियाच्या बंदमध्ये आम्ही पण आमची चोपडी उघडू. जय भीम, लाल सलाम, कामगार एकजुटीचा. धन्यवाद.